श्रावण चालू होणार आहे तर बरेच जणांचे श्रावणाचे उपवास असतात. श्रावणातील विशेष अगदी झटपट तयार होणारी, त्यासाठीच आज आपण उपासाची जाळीदार डोसा तयार करणार आहोत आणि त्यासोबतच चटपटीत आणि चविष्ट अशी चटणी देखील दाखवणार आहे. तर या डोस्याच्या साईडच्या कडा बघा किती व्यवस्थित आणि सुटून निघत आहेत, अजिबात चिकटत नाहीयेत, एकदम व्यवस्थित कडा निघालेल्या आहेत. तर या डोशामध्ये आपण जरा सुद्धा सोड्याचा किंवा इनोचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा किती छानसा डोसा तयार झालेला आहे. तर असा हा परफेक्ट डोसा कसा तयार करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या रेसिपीची एक खासियत आहे म्हणजे की साबुदाणा भगर जरा सुद्धा आपण भिजवणार नाहीये किंवा भाजून घेणार वगैरे असं काहीही न करता डोसा तयार करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता कधी पण करता येईल असा हा उपासाचा झटपट डोसा. चला तर मग बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक वाटी भगर घ्यायची आहे. भगरला आमच्या इथं वरीचं भात किंवा वरीचं तांदूळ असंही म्हटलं जातं. तर एखादी वाटी ठरवून घ्यायची किंवा माप घ्यायचं. तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी वरीचं तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तुमच्या घरातली कोणत्याही वाटीचं माप घेतलात तरी चालेल. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता या डोस्यासाठी आपल्याला भाजून किंवा धुवून घेण्याची काहीही गरज पडत नाही. तर आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला कच्चेच वापरायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्हीही जिन्नस आपण टाकून घेतलेले आहेत. झाकण लावून जेवढं शक्य असेल तेवढं एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर पहा अशा प्रकारे बारीकशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी भरून दही घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, दही आंबट न घेता ताजीच घालायची. ज्या वाटीने आपण दही घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घालून पुन्हा एकदम छानशी बारीकसर पेस्ट करून घ्यायचं आहे.
तर
अशा प्रकारे आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर याला आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. साधारण मापाने आपण बघायला गेलो ना की 8 ते 9 डोसे आरामात तयार होतात. तर बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम नेहमीच्या डोशाच्या पिठासारखीच झालेली आहे, अशीच ठेवायची आहे. ह्यापेक्षा घट्ट किंवा ह्यापेक्षा पातळ मिश्रण करायचं नाहीये. आता हे मिश्रण आपण साधारण अर्धा ते 1 तासभर झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. आता इथं आपलं बॅटर फर्मेंट होतच आहे, तोपर्यंत आपण उपासाची चटणी तयार करून घेऊ. तर चटणी तयार करण्यासाठी पाव वाटी आपल्याला वल्ल खोबरं घ्यायचं आहे, त्याचे बारीक बारीक कापा करून तयार केलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. थोडासा अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. तर तुमच्या इथे उपासाला कोथिंबीर किंवा अद्रक चालत नसेल तर इथं तुम्ही वापरला नाही तरी चालेल. आता ह्या सगळ्या साहित्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटण करून घेऊया. बारीकसर वाटून घ्यायचं आहे.
उपासाची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे फक्त जिऱ्याची फोडणी सुद्धा देऊ शकता. जर तुम्ही उपासाला जिरे खात असाल तर इथे जिऱ्याची फोडणी दिलात तरी चालेल. जिऱ्याची फोडणी देऊन मस्तपैकी आपली झणझणीत अशी इथे चटणी तयार झालेली आहे. ह्याला आता साईडला ठेवून आता आपल्याला 1 तास झालेला आहे. बॅटरचं झाकण उघडून आपण बघूया, मस्तपैकी फर्मेंट झालेला आहे. आता आपण ह्याचा लगेचच डोसा तयार करूया. तर लगेचच आपल्याला गॅसवरती तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. तवा आपला तापतच आहे. तर आता आपण इथं अर्धा चम्मच मीठ घालणार आहे आणि बॅटर चांगलं 2 मिनिटं हलवून घेणार आहे. हलवल्याच्या नंतर आता डोसा करण्यासाठी आपला पॅन छानसा गरम झालेला आहे. आता ह्या पॅनला तेलाची पाणीची काहीही गरज लागत नाही. तर आता पळीच्या सहाऱ्याने डोसा आपल्याला डोसा पॅन मध्ये घालून घ्यायचा आहे. डोसा घालताना लक्षात ठेवायचा आहे की सर्वात पहिला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. डोसा घालून झाल्याच्या नंतर लगेचच गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा. मस्त डोशाच्या साईडच्या कडा सुटूस्तोवर आपल्याला खरपूस असा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा वरून थोडासा सुकला की त्याच्यावरती तेल सोडायचा. 5 मिनिटं गॅस मोठा करायचा. चांगला डोसा आपला कुरकुरीत होईपर्यंत ठेवायचा. झाल्याच्या नंतर ना डोशाची एकच बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूला अजिबात पलटायचं नाही. एक साईड आपली खरपूस चांगली भाजून झालेली आहे. मस्तपैकी साईड न काही हलवता वगैरे साईडच्या कडा सुद्धा छानशा निघालेल्या आहेत. तर आता आपला इथे कुरकुरीत मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे. तर आता आपण हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर अशा पद्धतीनेच मी सगळे डोसे तयार करून घेणार आहे. तर आहे की नाही उपासाचा डोसा एकदम सोपा. सारखी तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन जर कंटाळा आलेला असेल आणि नेमकं उपासाच्या दिवशीच आपण साबुदाणा खिचडी भिजवण्यासाठी विसरून जातो. तर न भिजवता, न भाजता, न सोडा टाकता, इनो टाकता एकदम मस्तपैकी छानसा कुरकुरीत डोसा आपण खाण्यासाठी तयार केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.